काला.
ए ए इकडे बघ, इकडे बघ, समजत नाही.
नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता आपण आलेलो आहे गावी. सो आंघोळ बिंघोळ करून फ्रेश वगैरे झालेलो आहे. आणि आता सकाळचे वाजलेत 12:02, म्हणजे आपली सकाळ आहे 7/9/2024. गणपती बाप्पाचं आगमन आहे. सो गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे गावी 2 दिवस किंवा 1 दिवस ऑलरेडी पहिला आणून ठेवतात, कारण का पाऊस वगैरे पण आहे. बारीक बारीक पाऊस होता, आता जस्ट गेला आहे. आणि वातावरण पण बघा मस्त एकदम ढगाळ झालं, ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे थोडाफार. इकडे आपले चिल, इकडे बच्चे पार्टी आहे, ही आपल्या डेली ब्लॉगमध्ये असते. हा फक्त मंथन गंधर्व नवीन आहे, बाकीचे सगळे जुनेच आहेत. तर आता घरातली तुम्हाला तयारी दाखवतो. आता गणपती बाप्पाची प्रतिष्ठान आपण घरात आता मंडपात करणार आहोत, म्हणजे बसवणार आहोत. तर ते कशा पद्धतीने काय केलं जातं आणि काय नाही ते आपण बघणार आहोत आता ह्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातली काय काय तयारी आहे ते आता तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे आपण आता बाकीची बघाल तर तयारी, राजू इकडे काहीतरी, ही आपली पार्टी आहे यशोदा निवास, की जे घरात तयारी चालू आहे. घरातलं डेकोरेशन पण तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवतो. यावर्षी डेकोरेशन आपलं ह्या असं मकरचं आहे आणि याला चांगला प्रतिसाद दिलात तुम्ही. तर या डेकोरेशनसाठी जर तुम्हाला कॉल करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, पण आता नाही, आता पुढच्या वर्षी कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. इकडे आपल्या अण्णा, अण्णा इकडे बघ, हा <laughs> इकडे आपली आई बसलेली आहे. आई काय म्हणता, कसा वाटताय डेकोरेशन? मस्त ना एकदम?
मस्त.
हा, का प्रश्न नाही ना? हा, तर डेकोरेशन यावर्षी आपलं असं आहे. हा ब्लॉग तुम्ही बघितला असाल. आणि राजू वगैरे आणि काकांनी येऊन ही पडद्याची वगैरे तयारी केलेली. डेकोरेशन बघा घरातलं, सोफा वगैरे नवीन घेतलेला, कलर वगैरे नवीन. आणि घरातली तयारी दाखवतो बायकांची, नुसती बडबड.
तीन होतील, तीन जात आहे का बघा पहिली.
हे इकडे बायकांची बडबड, जेवण रूम, किचन रूम.
वड्या बनवतोय हे बघा.
काय हा वहिनी आमची आता एक्सपर्ट झाली आहे, तीच आता सवय लागली व्हिडिओची, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही.
वड्या बनवतोय.
हा वड्या,
इकडे जेवण झालंय आमचं सगळं.
हा काकू इकडे काय करता? गोडी डाळ, आज गोडी डाळ आहे. आणि गराची आणि हजार रुपयाची भाजी आहे, सगळ्यात महाग भाजी. काला
ए ए इकडे बघ, इकडे बघ, समजत नाही. हा समजत नाही आहे. तुझी मम्मी नसली की कसं बोंब वाटतंस माहिती आहे ना?
व झोपत पण नाही बाबा दुसऱ्यांच्या पुढ्यात.
काय म्हणतोय?
सगळी बडबडत होतात त्या बारक्यास. चला बाहेर जाऊया.
तो
आपलं मंगेश नाना बघा, मंगेश नाना काय म्हणता. तर मित्रांनो इथलं रिकामे वाटत होतं म्हणून एक एक फुल लावतो राजू, रेड आणि येल्लो. सो इकडे पण सेमच लागणार, रेड आणि येल्लो. बाकीचं ऑलमोस्ट तर झालेलं आहे. हा स्ट्रक्चर तर आपण फक्त मुंबईवरून आणलेला आणि फुलं तर इकडे गावाला येऊन लावलेली आहेत, लाईट्स वगैरे पण.
ही फुलं ना दादा व्यवस्थित ठेवायची. नाही मोफत आली आता रोज फुलं आणणार पण नाही.
इथं मंगेश नाना वाती हे करतोय समईच्या. हे आपला राजूचा डेकोरेशन, राजून बघा काय भारी केला नाही मस्त. गणपती बाप्पाची प्रतिष्ठाना करतोय इथे मंडपात, म्हणजे आपल्या घरात. सो आता जरासं वाजवलेलं आपले जितू भाऊनी, संदीप वगैरे पण. तर आता घरात जाऊया आणि गणपती बाप्पा आपल्या मंडपीत बसूया, म्हणजे आपल्या मंडपात. ए लाईट लाव. काय काय लपडा लपडा नको, लपडा नको. डेकोरेशन बघायचे नंतर तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो सर्व गणपती बाप्पा बसल्यानंतर.
कवर मग कशी
हे ते काढावं लागणार, हे काढावं लागणार.
ते नंतर वर घेऊ.
थांब थांब थांब.
हे एकदा बसला की परत हलवायचं. काढ बाहेर, गव्हात बाहेर काढ, गव्हात बाहेर काय तिसा. आता घाल हात खाली. हा आहे तिसा.
तर मंडळी, काल जो आपण गणपती बाप्पा आणला होता तो आता आपल्याला
मोरया मोरया, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती गणपती आलाय तो.
हाय हाय उंदीर बापू विचारे की तो.
अरे तो ना उंदीर, तुझा उंदीर नाही आलाय, तोच म्हणालो
आहे ना उंदीर मामा योगा, मस्त मूर्ती आहे.
हा
तुझाच उंदीर नाही आला.
शेवटी आपला गणपती बाप्पा मंडपात बसलाय. आता आपला मध्ये गणपती बाप्पा बसलेला आहे. आता थोडाच वेळ आपली पूजा बिजा होईल, गाराणं होईल, आरती वगैरे होईल आणि त्याच्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला जाईल. इकडे आपल्या गणपती बाप्पाचा आपला मोदक चालू आहे नैवेद्य. आता आपल्या गणपती बाप्पाला जास्वंदी फुलांचा हार, पहिली कंठी घातलेली, नंतर दुर्वाचा हार, आता जास्वंदीच्या फुलांचा हार. आता आपल्या गणपती बाप्पाची पूजा.
हे इकडं दे.
आपल्या गणपती बाप्पाची आरत झालेली आहे, नारळ, आणि
तो पहिला तो पहिला होता. नंतर मग
आता थोडाच वेळ आपली गणपती बाप्पाची आरती होईल.
कंठी तुमची उपयोगी नाही, फुलं हा महत्वाचा आहे.
दुपारचे 1:41. तर आता सगळे आता वाडीतले जमलेले आहेत आणि आता आपल्या गणपती बाप्पाची आरती करू.
तुझ्यावर येणारच नाही.
आरती वगैरे झाला की नैवेद्य दाखवू. आपल्या वाडीतले हरिनाना, एकनाथ नानांनी जमलेले आहेत. हाय कर, हाय ना एकनाथ नाना, हाय कर, असा हात कर. हा हा,
तसवी खाली कर.
चालू कर.
बाबा गणपती माता महाराजा, तुझ्या वर्षा दिवसाचा दिवस आहे, तू आनंदी आनंदात आलेलो आहेस.
होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा,
तुझी मंडळी सगळी तुझ्या दरबारात उभी आहे.
होय महाराजा,
इथपासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून गावापर्यंत खडीबंद रखवाली धर.
होय महाराजा,
तुझा चुकला वाकला तो माफ कर, क्षमा कर, सांभाळ बाबा महाराजा.
होय महाराजा. काय चुक अपराध झालो असेल बाबा गाळण कर, बाबा सांभाळ कर आणि ही तुझी लेकरं
होय महाराजा.
चला.
आहोत त्याने आपलं सांभाळ कर बाबा.
ऐकून
आता आपण आलोय देवरूम मध्ये. आपल्या देवरूम मध्ये आरत गाराणं घालायचंय.
नाही, राहू दे, काय नाही आला सगळं आलं. पोरग कुठं? पोरग
ए बेटा पुढे पुढे इकडे
सोनू चला पुढे.
या पुढे या. अरे ना ते आतमध्ये या.
आतमध्ये सगळेच काही उभं
सगळ्यांना नाही जागा ना.
होय या आता म्हणून.
बाबा कुलगती आकारा बिरांना महाराजा, गणपतीचा दिवस आहे,
होय महाराजा.
होय महाराजा.
आनंदी आनंदात आलेलं आपली लेकरं सगळे हात मारतो.
होय महाराजा. होय महाराजा.
सांभाळ कर, इथपासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून गावापर्यंत बाबा सांभाळ
होय पोरग बिरग आपली सजी ह तुझी लेकरा सगळे काय चूक अपराध झालं असेल बाबा गाडणकर बाबा सांभाळतो.
सांभाळ करा बाबा महाराज.
होय महाराजा.
बाबा निर्वसा महाराजा, गणपतीचा दिवस आहे, आपले हात मारतोय.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
गोकुळ सगळा तुझ्या पुढ्यात उभी आहे.
होय महाराजा.
आपल्या मस्तकी हात ठेव, सांभाळ कर, चुकला वाकला माफ कर, क्षमा कर बाबा महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
पूजा अर्चा केलेली आहे.
गुणवंता अनंता रघुनायका मागणे
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी देवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
मोरया
मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझान कोटी.
बोला श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो आता गणपती बाप्पाची आपली आरती वगैरे झालेली, पूजा वगैरे झाली. तर आता थोडेफार आपण तुम्ही सिनेमॅटिक बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग आता आपण जाऊया. तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक बघा. तोपर्यंत आता सगळ्यांच्या घरी, हरिणांच्या घरी, आपल्या एकनाथ नानाच्या घरी, संदीपच्या घरी वगैरे आरती आणि गाराणं घालायचं आहे. तर त्याच्यामुळे आता मी तिकडे चाललो आहे. तर तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक बघून घ्या आणि सिनेमॅटिक कसे वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बाकी इकडे आपल्या बायकांची तयारी पण निवेदाची चाललेली आहे. इकडे आई वगैरे पण बसलेली आहे, आई हसताय काहीतरी. काय आलं काय काय आला काय झाला, आई हसताय. आणि इकडे हे जे हे चंगू मंगू इकडे बसलेत. तर आता फटाफट आपण जाऊया तिकडे आणि बाकीची तयारी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता अळूवडे बघा, आज स्पेशल डिश काकू बनवत आहे. काकून साडी बिडी घातला आणि मस्त काय दिसताय बघ भारी. आणि झाल्या अळूवड्या. तर आता सर्व झालेलं आरती वगैरे. ते बाहेर खेळतायत. खय गेलो काय काय चप्पल चप्पल घाला नाही जा. तर मित्रांनो आता आरती वगैरे झालेली आहेत, नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे आणि आता फक्त जेवायचं आहे. तर आता जेवण वगैरे सगळं घेऊ, पंक्तीत जेवायला बसू. आणि खरोखर भरपूर मजा आली. आज फर्स्ट डे, पहिला दिवस आपल्या गणपती बाप्पाचा. तर प्रतिष्ठान वगैरे झालेलं आहे, सर्व काय प्रोग्राम व्यवस्थितपणे झालेला आहे. तर आता जेवू वगैरे. देवबाप्पाच्या पाया बिया पडून आता आपल्या आईच्या पाया पडूया. एक प्रथा आहे ती. वा, मस्त लाईट पण आली बघा. आईच्या पाया पडून गेलेलो नाही, लाईट आली.
दोघांनी एकदम येवा.
हे बघ, साष्टांग नमस्कार घालता मस्त. आई आशीर्वाद दे की चांगलो.
तुम्ही हात एकत्र येवा.
इकडे सगळे पाया पडतायत.
चला आता मी पडतो.
हा मग कोण आता तरी काढ.
अरे खाल बघ.
तुमचा कोणी केला व्हिडिओ?
मीच केला. चला अरे तात्या, तात्या बाबाच्या राहिला.
काय राहू द्या ना.
नको ना.
हात पाया नाही पडत, असं काही नाही.
आता सगळ्यांच्याच काकू ये ग.
कशाला?
हा.
त्याच्यामध्ये यांचा दोघांचा एक फोटो मारा.
अरे काय होत आहे? फोटो मारतो तर.
हे माझे पार्टनर कोण आहे हो?
यो सोनू इकडे अण्णांनी राहिलेत.
अरे आनंद टी शर्ट घालायचं होता.
याची वेगळी पद्धत आहे, थांबा.
आज सगळ्यांचे पाय त्याचे.
होय, आज उपास आमचा आहे ना म्हणून.
मग आता सगळ्यांनी पाय पडला ना. हा.
उभे राहा, उभे राहा. थांबा, राजूबाई उभे राहा.
चला आता अण्णाच्या पाय पडू आपण. वहिनी जरा साईडला राहू.
मग मोठे आहे. अक्षबाई तुम्ही पण या इकडे. अक्षबाई.
काकूच्या पाया पडूया.
तुम्ही माझ्या पाय पडलात काय रे?
हा? माझ्या कशाला?
म्हणजे काय?
एवढ्या लांब राहतात की काय खरं नाही बाबा.
थांब तात्या, तात्या थांब. वहिनी जरा उभी राहू वहिनी.
माझ्या खूप मोठे व्हा. सोनू माझ्या पाय पडा.
आता तात्या, आई आई आशीर्वाद दे तात्याला. चला.
इकडे या.
आई काय लागला?
भाऊ भावाच्या पाय पडताय.
आम्हाला जेव्हा गरज
अण्णा मोठा भाऊ, तात्या छोटा भाऊ.
तू माझ्या पाय पडलं रे.
हा तू पण माझ्या पाय पड, चल.
वहिनी इकडे राहा.
पाय पड, चल पाय पड ए.
मी मोठा.
पाय पड.
या, आम्ही पाय आपला उपवास नाही पडतो हे सगळ्यांनी.
आता आपण बाबांच्या, पप्पांच्या, आईच्या, आपल्या आजीच्या आणि पंजोबाच्या पाय पडूया. आपण आता बसूया जेवायला. वाजलेत पण भरपूर.
ओ फाटफाट लावा सगळी बस सगळी.
आणि ह्या केळीच्या पानावरती जेवूचा वेगळीच मजा. तर जरा जेवूया आता. आणि आता टायमिंग झाला आहे 2:54. 54.
हा, तो बरोबर आहे. तू थोडं मागे हो.
ये बस.
आई बस.
आई बस आता इकडे.
नाही, तू पण बस जेवायला.
हे तुम्ही सगळे बसा जेवायला. वहिनीने वाढतात काकू बिकू.
तर मंडळी आपण आता जेवायला
एक फोटो व्यवस्थित काढ.
हा मंडळीनो चला आता जेवायला बसूया. आणि आज गणपती बाप्पाच्या निमित्ताने आज जेवण बघा, पापड, भाजी, काजूची भाजी, सर्वात महाग मोदक आणि आलूवडी आणि गोडी डाळ आणि भात. सो आता जेवून घेऊ फटाफट. सगळं आपली फॅमिली बसले एकत्र जेवायला, वहिनी, आई, काकू वगैरे. इकडे अण्णा, दोन चिडले पिळले, तात्या आणि राजू वगैरे आणि काकू. सो नाही नाही, टायमिंग सांगितलंय. आणि अजून आमचे मंडळातले, आपल्या मंडळातले बोलतोय, सहकुटुंबातले 4 जण अजून यायचे बाकी आहेत. ते 4 जण नाही आहेत. फॅमिली मोठी आहे भरपूर, पूर्ण घर भरलं असतं. पण ठीक आहे, ते आता येतील चौघ जण 2-3 दिवसात. तर आता खाऊया फटाफट, जेवूया, नंतर भेटतो.